मिरजेत आषाढी एकादशी निमित्त विठुरायाची पालखी, वारकऱ्यांच्या वेशात विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा, पालकमंत्री रंगले विठुनामाच्या गजरात. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात मिरज शहरातील महाराणा प्रताप चौक येथे आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
शाळेच्या गणवेशात असलेले विद्यार्थी यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन आली होती. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने दुमदुमले प्रांगण. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले हे दृश्य मिरज शहरातील लक्ष्मी मार्केटमधील महाराणा प्रताप चौकात दिसून आलं. गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा रिंगण सोहळा मिरजेतील अनेक शाळांच्या सहभागातून साजरा केला जातो. तर या प्रसंगी खुद्द पालकमंत्रीच विठ्ठल नामाच्या गजरात रमल्याचं दिसून आलं.
जरा सरका बाळांनो, सरका. आरतीला सुरुवात करतोय.
अनेक शाळेतील मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केल्या होत्या. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रुक्मिणी तर कोणी वारकरी बनले होते. विद्यार्थ्यांनी पालखी घेऊन पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणात देखील आले. वारकऱ्यांच्या वेशभूषात आलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होतं. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास मात्र हा रिंगण सोहळा व पालखी सोहळा पाहण्यासाठी आलेल्या विठ्ठल भक्तांना झाला.
आज आषाढी एकादशी, बाल दिंडीला ह्या जवळजवळ 37 वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली 15 वर्ष तर मी दिंडीला उपस्थित दाखवतो. तिथे हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता भगिनी फुगडी, मुलं लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंदोत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी.
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला 2 वाजता, 2 ते 4. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब 2 मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शिनवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना त्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.